नमस्कार, सम्राट टेक्नो इन्स्टिट्यूट पलूसमध्ये मी सतीश मोरे आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये आपल्याला जर नोकरीसाठी टिकायचे असेल तर आपल्याकडे कोणते ना कोणते स्किल असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यातील एक इंडस्ट्रीयल स्किल म्हणजे सी एन सी ऑपरेटिंग आणि प्रोग्रॅमिंग. या अंतर्गत आपल्या सम्राट टेक्नो इन्स्टिट्यूट पलूसमध्ये सी एन सी ऑपरेटिंग आणि प्रोग्रॅमिंग हा कोर्स सुरू झाला आहे. यामध्ये पंधरा विद्यार्थ्यांकरता प्रथम प्रवेश दिला जाणार आहे. यामधील पहिल्या दहा विद्यार्थ्यांकरता संस्थेअंतर्गत कमवा आणि शिका या योजनेमधून प्रवेश दिला जाणार आहे. यामध्ये पहिल्याच महिन्यात कोर्स सुरू असताना पलूसमध्ये त्या विद्यार्थ्यांना संस्थेकडून जॉब दिला जाणार आहे. यामध्ये त्या विद्यार्थ्यांना नऊ ते दहा हजार रुपये इतके पेमेंट पडणार आहे. तर या कोर्सची संपूर्ण माहिती घेण्याकरता आजच आपल्या सम्राट टेक्नो इन्स्टिट्यूट पलूसला संपर्क साधा. आमचा पत्ता आहे स- सम्राट टेक्नो इन्स्टिट्यूट पलूस, देशमुख कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, कराड तासगाव रोड, पलूस किंवा स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.